महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये औद्योगिकरण हे अगदी झपाट्याने झालं. मुंबई महानगरानंतर पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर या शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण होऊ लागला. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोक त्या ठिकाणी उद्योगधंद्यांच्या निमित्ताने जाऊ लागली. असंच एक झपाट्याने विकसित झालेलं महत्वाचं शहर म्हणजे पिंपरी चिंचवड. पुण्यापासून जवळच असल्याने या या भागात मोठ्या प्रमाणावर उद्योगधंदे आले. यामुळे भागातील खेड्यांचं महानगरामध्ये रूपांतर झालं. या महानगराला येथील मूळ गावांना एक आध्यात्मिक सांस्कृतिक पार्श्वभूमी आहे, एक इतिहास आहे, संस्कृती आहे. येथील भोसरी गावाला तर इसवी सन पूर्व काळापासूनच इतिहास आहे. चिंचवडला मोरया गोसावींमुळे आध्यात्मिक धार्मिक महत्व प्राप्त झाले. दापोडीतील गव्हर्नर बंगला, पिंपरीत जोग महाराजांचं असलेलं वास्तव्य असा समृद्ध इतिहास इथल्या प्रत्येक गावाला आहे. आता औद्योगिकरणामुळे या खेड्यांचे मागील 25 ते 30 वर्षामध्ये समृद्ध संपन्न महानगरामध्ये रूपांतर झालं. पण आज हे शहर एका नव्या कारणाने चर्चेत आलंय. हे म्हणजे शहराची जडणघडण आणि या शहरांचा विकास नेमका केला कोणी यावरून. गुरुवारी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमामध्ये भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी केलेलं वक्तव्य, त्यानंतर अजित पवार यांनी भर व्यासपीठावर लांडगे यांना सुनावलेले खडे बोल यामुळे पुन्हा या शहराची राज्यभर चर्चा होऊ लागली. हे प्रकरण नेमकं काय आहे आणि पिंपरी चिंचवड शहराचा खरा विकास नेमका कोणी केला हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अश्लेषा आणि आपण पाहत आहात Oneindia Marathi. सुरुवातीला आपण काल झालेल्या कार्यक्रमात झालेल्या टोलेबाजीविषयी जाणून घेऊयात. गुरुवारी पिंपरी चिंचवड शहरासाठी असलेल्या पोलीस आयुक्तालयाच्या भूमिपूजन कार्यक्रम पार पडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती होती. मात्र या कार्यक्रमात व्यासपीठावरच महायुतीतील अजित पवार यांचा गट आणि भाजप या दोन पक्षामध्ये टोलेबाजी पाहायला मिळाली. भाजपचे आमदार महेश लांडगे यांनी केलेल्या वक्तव्यावर तर अजित पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समोर व्यासपीठावरच संताप व्यक्त केला. त्यांनी महेश लांडगे यांना थेट खडे बोलत सुनावले. त्याचं झालं असं की या कार्यक्रमामध्ये बोलताना आमदार महेश लांडगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं तोंड भरून कौतुक केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पिंपरी चिंचवडच्या विकासामध्ये महत्वाचा वाटा आहे असं सुद्धा लांडगे म्हणाले. मात्र हे म्हणत असताना त्यांनी अजित पवार यांचा साधा उल्लेख सुद्धा केला नाही. पिंपरी चिंचवड शहराची खरी ओळख 2014 साली देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासूनच झाली. फडणवीस यांनीच पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाला मंजुरी दिली आणि आज ते पुन्हा मुख्यमंत्री असताना आयुक्तालयाचं भूमिपूजन होत आहे. पिंपरी चिंचवड शहराची ओळख पुण्याच्या खाली कुठेतरी लपल्यासारखी झाली होती. मात्र फडणवीस यांच्यामुळे पिंपरी चिंचवडची वेगळी ओळख आणि अस्तित्व निर्माण झालं असं महेश लांडगे म्हणाले. महेश लांडगे एवढ्यावरच थांबले नाही तर त्यांनी जिल्ह्याच्या विभाजनाच्या विषयाला सुद्धा हात घातला. ते म्हणाले, मध्यंतरी जिल्ह्याचं विभाजन होणार असल्याची बातमी आली होती. माझा तसा काही उद्देश नाही, पण तुम्ही करणार असाल तर सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे.
त्यामुळे जर जिल्ह्याचं विभाजन झालंच तर एका जिल्ह्याला शिवनेरी असं नाव द्या, अशी विनंती लांडगे यांनी फडणवीसांना केली. महेश लांडगे यांनी केलेलं भाषण उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या चांगलं जिव्हारी लागलं आणि त्यांनी लांडगे यांना व्यासपीठावरच खडे बोल सुनावले. अजित पवार आपल्या भाषणात म्हणाले, लांडगे यांनी पिंपरी चिंचवडच्या विकासाबाबत सांगितलं. माझं नाव घ्यायला काही त्यांना वाईट वाटलं माहित नाही, परंतु अख्ख्या पिंपरी चिंचवडला माहित आहे पिंपरी चिंचवडचा विकास कोणी केला. 1992 साली मी तुमचा खासदार झालो, त्यानंतर 2017 पर्यंत पिंपरी चिंचवड कुणी सुधारलं ते सर्वांनाच ठाऊक आहे. गेल्या 25 वर्षांपासून मी प्रत्येक गोष्ट पिंपरी चिंचवडमध्ये लक्ष देऊन करतोय. मी इथल्या इमारतींमध्ये किती वेळा येतो, किती वेळा चौकशी करतो, किती वेळ बसतो. अजित पवार एवढं बोलूनच थांबले नाही, तर आपण महायुतीत आहोत, त्यामुळे ज्यांनी चांगलं केलं त्याला चांगलं म्हणायला शिका, एवढा कंजूसपणा दाखवू नका. मी दिलदार आहे, ज्याने जे केलं त्याचे क्रेडिट त्याला देतो, असा टोलाच त्यांनी आमदार महेश लांडगे यांना लगावला. यावेळी बोलताना अजित पवारांनी नवीन जिल्हे होणार असल्याच्या चर्चांनाही पूर्णविराम दिला. 26 जानेवारीला 21 जिल्हे जाहीर केले जाणार आहे अशा कुणीतरी बातम्या उठवतो, मात्र आता एकही जिल्हा केला जाणार नाही. जे चालू आहे ते चांगलंच चालू आहे. सरकारला वाटेल त्यावेळी सरकार योग्य तो निर्णय घेईल, मात्र उगाचच काहीही बातम्या पसरवू नका, असं अजित पवार म्हणाले. काल व्यासपीठावरच झालेल्या या शाब्दिक चकमकींमुळे महायुतीतील सुप्त संघर्ष हा चव्हाट्यावर आला.
पिंपरी चिंचवडला अजित पवार यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जातं. 1992 साली अजित पवार पहिल्यांदा लोकसभेवर निवडून गेले. तेव्हापासून अजित पवार यांनी बारकाईने शहरातल्या विकासामध्ये लक्ष घातलं. पिंपरी चिंचवडमधले रस्ते, उद्याने, ब्रिज आणि महानगरपालिकेच्या बसेससाठी असलेला स्वतंत्र रस्ता अशा अनेक बाबींचं पद्धतशीर नियोजन या शहरामध्ये केलं गेलं आहे. पिंपरी चिंचवड या दोन्ही शहरांसाठी पादचारी मार्ग, उन्नत मार्ग, फ्लायओव्हर्सचे समूह, आंतरराष्ट्रीय स्तरावरील प्रदर्शन केंद्र, हिरवाईने शहराला नटवणं, औद्योगिक बेल्ट आणि अगदी वेगाने विकसित करणं, गरिबांसाठी स्वच्छतागृह, स्वच्छ पाणी, नियोजित रिंग रोड अशा महत्त्वाच्या गोष्टींमध्ये अजित पवार यांनी जातीने लक्ष घातलं. त्यामुळे अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली पिंपरी चिंचवड हे एक आदर्श शहर म्हणून नावारूपाला आलं. अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या शहराने विकासाची कास धरली हे कुणीही नाकारू शकत नाही. या महानगरपालिकेचं सर्वात मोठं यश म्हणजे ही एक संपूर्ण ई-गव्हर्नन्स परिपूर्ण महानगरपालिका आहे. या महानगरपालिकेत सर्व समस्यांचं निवारण एकाच ठिकाणी होतं, तेही काही विशिष्ट कालावधीतच. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही दोन शहरे आणि पुणे यांच्यातलं अंतर हे 45 किलोमीटर एवढं आहे. हे अंतर BRTच्या सहाय्याने सुकर आणि वेगवान करण्यात आले. शिक्षण क्षेत्रातही हे शहर मोठं यश मिळवतंय. अजित पवार यांनी अगदी नियोजनबद्ध पद्धतीने या शहरातील वाहतूक व्यवस्थापन केलेलं आहे. तसंच पिंपरी चिंचवड सायन्स पार्क हे एक अनोखं आणि अनौपचारिक विज्ञान केंद्रही येथे आहे. अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या पिंपरी चिंचवडमधील लाखो महिलांना औद्योगिक प्रशिक्षण देण्यात आलं. त्यामुळे अजित पवार यांना the man behind Pimpri Chinchwad असं म्हटलं जातं.
आपण एखाद्या शहरासाठी एवढं करावं आणि आपल्या नावाचा साधा उल्लेख सुद्धा होऊ नये. यामुळे आमदार लांडगे यांनी त्यांच्या नावाचा टाळलेला उल्लेख त्यांच्या चांगलाच जिव्हारी लागला. यामुळेच कदाचित अजित पवार स्वतःला रोखू शकले नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.